सिल्लोड ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीमध्ये रेलगाव शिवारात कापूस आणि तुरीच्या पिकामध्ये गांजाच्या झाडांची लागवड करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले.
सिल्लोड तालुक्यातील रेलगाव शिवारामध्ये गट क्रमांक 139 मध्ये शिवाजी कडुबा बसंते यांनी त्यांच्या शेतात कपाशी आणि तुरीच्या झाडांमध्ये गांजाची बेकायदेशीर लागवड केल्याची गोपनीय माहिती सिल्लोड ग्रामीण पोलिसांना प्राप्त झाल्यावरून त्या ठिकाणी जाऊन पोलिसांनी पाहणी केली असता गांजाची लहान मोठी 5 फूट उंचीचे असलेले एकूण 254 झाडे मिळून आली. त्यांचे वजन 210 किलो असून त्यांची किंमत 10,54,185 रुपये एवढी आहे. यावरून या प्रकरणी आरोपीला मुद्देमालासह ताब्यात घेऊन अंमली पदार्थ विरोधी कायद्याअंतर्गत शिवाजी कडुबा बसंते यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश कुमार कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विजयसिंग राजपूत, उपनिरीक्षक लहू घोडे, पोलीस उपनिरीक्षक सचिन क्षीरसागर, रंगनाथ बावस्कर, सचिन सोनार, आनंद जोशी, रामेश्वर जाधव, सतीश पाटील, कैलास दारकुंडे, पंडित फुले ढाकणे यांनी सहकार्य केलंय. Vishal Chavan, MCN news, Bharadi, Sillod.